लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उपविभागीय कार्यालय इचलकरंजी येथे जेष्ठ नागरिक दिवस मोठ्या उत्साहात साजरा. सविस्तर बातमीपत्र पुढीलप्रमाणे. आज ज्येष्ठ नागरिक दिवस असल्याकारणाने उपविभागीय कार्यालय इचलकरंजी येथे सर्व ज्येष्ठांना बोलवून त्यांचा सत्कार करण्यात आला. यासाठी उपविभागीय अधिकारी माननीय श्री दीपक शिंदे साहेब यांनी पुढाकार घेऊन गावातील ज्येष्ठ नागरिकांना कार्यालयामध्ये बोलवून प्रत्येकांची विचारपूस करून त्यांच्या जीवनातील सुखदुःखाचे अनुभव ऐकून घेतले. तसेच आपल्या इचलकरंजी येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी काही सुखसुविधा करायचे असल्यास आपण मला कधीही येऊन भेटावे, त्यासाठी मी कधीही तयार आहे. तेव्हा आपण मला येऊन आपल्या अडचणी सांगा किंवा आपल्याला विरंगुळा केंद्र किंवा इतर काही सुविधा हव्या असल्यास आपला नंबर देऊन कधीही फोन करा, असे सांगितले. तसेच आयुष्यातील उतार टप्प्यावर तुम्हाला कसलीही अडचण आली तर आपण कधीही भेटू शकता, आपल्यासाठी ऑफिसचे दरवाजे नेहमी खुले असतील, असे सांगितले. तसेच शासकीय विविध योजना व ज्येष्ठ नागरिकांचे अधिकार या संदर्भात माहिती दिली. यावेळी सर्व ज्येष्ठ नागरिकांनी समाधान व्यक्त केलं व साहेबांचे आभार मानले. या कार्यक्रमासाठी सहाय्यक महसूल अधिकारी मेस्त्री मॅडम, महसूल साहेब सागर त्रिगुणी, नायब तहसीलदार संजय काटकर व हातकणंगले निवडणूक नायब तहसीलदार संजय पुजारी व वामन कांबळे व उपविभागीय कार्यालयातील सर्व अधिकारी वर्ग व कर्मचारी वर्ग उपस्थित होता.